पंढरीची वारी आहे माझ्या दारी या भागामध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आज आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत मान तालुक्यातील पिंपरी येथील Biru Rajage. का त्यांच्या मनात तुळशीची माळ घालण्यात विचार आला आणि कसे त्यांच्या जीवनात बदल होत गेले या संदर्भात आपण आज त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
एक सांगा माऊली की आता आळंदीहून पंढरपूरला माऊलींचा पायदिंडी सोहळा निघालेला आहे. तुम्ही या सोहळ्यामध्ये कधी सहभागी झालेला आहात का किंवा होणार आहे का?
याच्या पाठीमागं एखादा दिवस सहभागी झालेला आहे, कारण नोकरीमुळे मला त्यामध्ये सहभागी होता येत नव्हतं.
माऊली, तुम्ही आत्ताच बोलताना सांगितलं की मी नोकरी करत आहे. कोणत्या प्रकारची नोकरी तुम्ही करताय आता?
मी Rayat शिक्षण संस्था सातारा या रयत शिक्षण संस्थेमध्ये छत्रपती शिवाजी विद्यालय मार्डी या ठिकाणी मुख्याध्यापक पदावर काम करीत आहे. माझ्या शैक्षणिक सर्व्हिसला किंवा नोकरीला सुरुवात मालोजीराजे विद्यालय लोणंद या ठिकाणावरून झाली. तिथून मी खेड मंचर जवळील वाडा या ठिकाणी नोकरी केली. त्यानंतर रायगडमध्ये सुद्धा नाते या ठिकाणी नोकरी केली. तिथून मग बिजवडीला मी आलो. बिजवडीवरून उपशिक्षक होतो. तिथून मी वावरी इथं पर्यवेक्षकाची नोकरी केली आणि 1.5 वर्ष झाला आता मी बार्डीला मुख्याध्यापक या पदावर काम करीत आहे.
तर एक सांगा, तुमचा शैक्षणिक प्रवास कसा सुरू झाला आणि आई वडील तुमचे काय करत होते?
खरं तर आई वडील आमचे अशिक्षित होते. आमचा व्यवसाय म्हणजे मेंढपाळ व्यवसाय असल्यामुळं आई वडील कधी घरी नसायचे. लहान असताना मी ते रहिमतपूर भागामध्ये आपली मेंढरं घेऊन तिकडे जायची आणि त्यामुळं माझी जी शैक्षणिक जी सुरुवात झाली ती खरं तर इथं इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत पिंपरी या ठिकाणी झाली. तिथून आमचे वडील तिकडं मेंढराकडे असायचे. तिथं मराठीचा एक मित्र त्यांचा होता, तो फौजीमध्ये होता, तो नुकताच रिटायर झालेला होता आणि मग त्यांचाही मुलगा चौथी पास झालेला होता. मी चौथी पास झालो तेव्हा वडिलांनी त्यांना विचारलं की आमचा मुलगा गावाकडे आणि ठेवण्याची सोय नाही, तेव्हा तुम्ही तुमच्या मुलाबरोबर माझ्या मुलाला ठेवता का? तेव्हा त्या मराठीच्या माणसानं मला त्यांच्या घरी ठेवून घेतलं आणि इयत्ता 5वी ते 10वी अखेर मी शेतकरी हायस्कूल तारगाव या ठिकाणी शिकलो आणि खरं तिथंच माझा पाया भक्कम झाला. आणि मग वडील अशिक्षित जरी असले तरी त्यांना शिक्षणाची फार गोडी होती आणि त्यामुळं ते म्हणायचे की माझा व्यवसाय तू पुढं करायचा नाही, काही झालं तरी तो शिकायचं. तेव्हा ते माळकरीच होते, हे वैशिष्ट्य त्यांचं होतं. त्यांनी मला शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं. आईनं सुद्धा भरपूर माझ्यासाठी कष्ट केलेलं होतं. मी खरं तर B.Ed असताना इथून विट्यापर्यंत डबा वडील माझे पहाटेचा आणून द्यायचे इचलकरंजी गाडीला आणि तिथून मग मला विट्यापर्यंत डबा पोहोचवायचे. खूप त्यांनी माझ्यासाठी कष्ट घेतलेलं होतं. वडिलांची इच्छा असल्यामुळं वडिलांना खरं तर गावात नोकरी लागत होती, परंतु वडील म्हणायचे मोठ्या संस्थेत नोकरी लागली पाहिजे आणि म्हणून मी रयत शिक्षण संस्थेमध्ये नोकरी करण्याचा प्रयत्न केला आणि मला तिथं लागली. 1993 साली मी रयत शिक्षण संस्थेमध्ये नोकरीला सुरुवात केली.
बरं, एक सांगा सर, खरं तर तुम्ही आता सर्व जीवनाचा प्रवास सांगितलेला आहे आणि हा प्रवास सांगत असताना तुम्ही सांगितलं की वडिलांनी तुळशीची माळ गळ्यात घातलेली होती. तुमच्याही गळ्यात तुळशीची माळ आहे. तुम्ही केव्हा घातली ती माळ?
मी 1996 साली माळ घातलेली आहे. मला लहानपणापासूनच भजनाचा आणि कीर्तनाचा खूप छंद होता. लहान वयापासूनच मी भजनामध्ये गावातील माळ जे भजनी मंडळ होतं त्यामध्ये सहभागी असायचो. खूप पहिल्यांदा मला ते जमत नव्हतं, परंतु हळूहळू मी त्या भजनातील सगळं भजन वगैरे आणि कीर्तनामध्ये उभं राहायला लागलो पाठीमागे टाळ वाजवण्यासाठी. आणि त्यामुळं मला लहानपणापासून छंद असल्यामुळं माझी मनोमन इच्छा असायची की आपल्या गळ्यामध्ये माळ असावी आणि म्हणून मी 1996ला माझ्या गळ्यामध्ये माळ घातलेली आहे.
सर, म्हणजे माळ ज्यावेळी तुम्ही घातली त्यावेळेला म्हणजे कोणी सांगितली होती म्हणून का, वडिलांची होती का, कसा म्हणजे मनात प्रश्न आला त्या?
वडिलांचे जे आदर्श होता तो माझ्यासमोर होता. त्यांच्या गळ्यामध्ये माळ असल्यामुळं मला खूप आणि माळकऱ्यांचं मला पहिल्यापासूनच आकर्षण असायचं, त्यामुळं मी मनोमन माझीच इच्छा होती आणि त्यामुळे मनोमन विचार करून मी 1996 साली गळ्यामध्ये तुळशीची माळ घातली.
आतापर्यंत तर खरं आपण संवाद साधलाय तो माऊली या नात्यातूनच, पण आता तुम्ही शिक्षक असल्यामुळं माऊली आणि सर या नात्यातून सर तुम्हाला एक प्रश्न विचारतो की सर, तुम्ही माळ घातल्यानंतर काय तुम्हाला जीवनात म्हणजे बदल वाटला का काय?
तसा खूप बदल झाला माझा माळ घातल्यानंतर माझ्या जीवनामध्ये. कारण मला आठवते मी माळ घालण्यापूर्वी खूप असा शीघ्रकोपी होतो, राग पटकन यायचा आणि त्यामुळं घरात थोडंसं वादावादी व्हायची. परंतु माळ घातल्यापासून मला खूप बदल जाणवला. कधी घरामध्ये म्हणजे असं वादावादी नाही किंवा काही नाही, अतिशय सुंदर असं कुटुंब आमचं त्यामुळं चाललं. कारण माळेनं मला शिकवलं की शांत कसं राहायचं किंवा थोडंसं मनावर रागावर कसा नियंत्रण ठेवायचं, त्यामुळं खूप या माळेचा किंवा याचा मला खूप फायदा झालेला आहे.
तर तुमची मुलं काय करतात?
मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगा माझा बी फार्म झालेला आहे आणि त्याला नोकरी लागत होती, परंतु त्याला MPSCचा छंद आहे आणि त्यामुळं तो पुणे इथं MPSCचा अभ्यास करतोय. आणि मुलगी माझी 2 नंबरची आहे, भक्ती नाव आहे तिचं, ती नावाप्रमाणेच आहे. ती BAMSच्या शेवटच्या वर्षाला आहे. असं माझं छोटंसं कुटुंब आणि छान कुटुंब आहे.
सर, तुम्ही मग आता नोकरीतून सेवानिवृत्त केव्हा होणार आहे?
खरं तर मला खूप आनंद वाटतोय की माझ्या या नोकरीच्या कालावधीमध्ये मला जो येथपर्यंत प्रवास करण्यामध्ये माझी पत्नी, त्याचप्रमाणे माझी थोरली एक बहीण आहे, तो 2 भाऊ होते, यांनी खूप असं सहकार्य केलेलं आहे. 30 जून 2025 रोजी मी 58 वर्ष झाल्यामुळं मी त्याच्यामुळं रिटायर होत आहे किंवा सेवानिवृत्त होत आहे.
अजून एक प्रश्न आहे तुमच्यासाठी. खरं तर वडिलांची माळ होती म्हणून मुलांना घालावे असं काही कुठं नियम नाही, पण तुम्ही तो नियमात थोडा बदल केला आणि वडिलांची परंपरा जोपासून तुम्ही माळ घातली. पण जर माळच तुम्ही घातली नसती तर काय चित्र दिसलं असतं पुढे किंवा काय झालं असतं?
हां, खरं तर माळ घालावी अशी काही परंपरा नाही, परंतु मी जर माळ घातली नसती तर कदाचित एवढा यशस्वी झालो नसतो. कारण शीघ्रकोपी आणि इतरही मित्र जे होते ते थोडं व्यसनी वगैरे त्या मार्गाकडे वळलो असतो आणि त्यामुळं या माळेमुळं माझ्या आयुष्यामध्ये खूप बदल झालेला आहे सगळ्याच गोष्टीमध्ये आणि त्यामुळं मी चांगला आतापर्यंत यशस्वी वाटचाल करू शकलो.
मॅडम, आता तुमच्यासाठी हा प्रश्न आहे. खरं तर सरांना नोकरीमुळं पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होता आला नाही. खरं तर सर माळकरी पण आहात, तुम्ही माळकरी नाही, पण तुम्ही कधी अशा दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेला आहात का?
हो, आम्ही दिंडी सोहळ्यात सहभागी झालेलो आहे. गोंदवले ते म्हसवड आम्ही पायी वारीत जायचो आणि सर माळकरी असल्यामुळे आम्ही सद्गुरू माऊलींच्या ह्याच्यात केलो. बैठकीच्याच माध्यमातून आमच्यात आध्यात्मिक चालतो. उपासना श्रवण हे आमचं आठवड्याला असतं. सकाळ संध्याकाळ दासबोध गुरुचरित्र हे आमचं आध्यात्मिक मुलांना पण आमचं आहे. मुलगी पण बैठकीला बसते.
आणि त्यामुळे आमचं कुटुंब असं हे आहे, आध्यात्मिक आहे.
तर पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाल्यानंतर तुम्हाला काय मिळालं त्याच्यातून?
वारीतून खूप असं हे करण्या आनंद मिळाला आणि खूप असं घेण्यासारखं असतंय. वारकरी संप्रदाय तो आनंद असा वेगळाच असतो ना, तो काही शब्दात सांगता येतोय का?
तर आता खरं तर तुमच्यासाठी हा शेवटचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न म्हणजे की आता तुम्ही 30 जूनला म्हणजे सेवानिवृत्त होत आहेत.
सेवानिवृत्त.
भविष्यात तुमचं काय नियोजन आहे सेवानिवृत्तीनंतरचं?
खरं तर सेवानिवृत्तीनंतरच माझ्या ज्या अनेक ज्या अपेक्षा होत्या पहिल्यापासून की पंढरीच्या वारीमध्ये सामील व्हायचं, पायी दिंडी करायची, तो पुढच्या भावी आयुष्यामध्ये तो एक माझी इच्छा पूर्ण करण्याचा माझा ध्येय आहे. त्याचप्रमाणे थोडासा कुटुंबाला वेळ देऊन थोडीशी शेती आहे, त्या शेतीमध्ये थोडीशी झाडं वगैरे किंवा इतर काही करण्याचा प्रयत्न करण्याची माझी इच्छा आहे आणि भावी आयुष्य आनंदात घालवण्याची इच्छा आहे.
Pandharichi Vari आहे माझ्या दारी या भागामध्ये सरांनी त्यांचा जीवनपट आपल्या प्रेक्षकांच्या पुढे ठेवलेला आहे. खरं तर माळ घातल्यानंतर काय मिळालं आणि मॅडमनी पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाल्यानंतर काय मिळालं हेही आपल्या माणदेश भूषणशी बोलताना सांगितलेलं आहे. दोघांनी माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.